नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावलीसाठी सारंग खूप परेशान असतो. त्यात देवा त्याला बरंच काही बोलतो आणि म्हणतो, माझी बहीण तुझ्यावर प्रेम करते आणि तू काय करतोस? अरे ती मैत्रिणीच्या नावाने तिची सगळी कहाणी मला सांगते. तुला काय रे, ती निघून गेल्यानंतर तू मस्त एसीत झोपला असशील. तू अडवलंस तिला? जाताना अडवलं का? सारंग फक्त ऐकून घेतो आणि नंतर म्हणतो, सॉरी देवा, आता मी जे काय बोलणार ना त्याने तुला वाईट वाटेल किंवा राग येईल, पण तू कधी फॅमिलीत राहिला नाही त्यामुळे तुला काहीच माहिती नाही. फॅमिलीमध्ये प्रत्येकाच्या भावनांचा विचार करावा लागतो, कुणाची एकाची बाजू घेऊन नाही जमत. आणि हे जे सगळं विश्व उभं केलं ना ते माझ्या आईबाबांनी, मी यातलं काही केलेलं नाही. मी फक्त प्रामाणिकपणे एका मुलीवर प्रेम केलं, पण मला काय मिळालं त्यामधून धोका. आणि अचानक सावलीशी लग्न झालं. मला खूप राग आला, पण नंतर कळालं मला जसं फसवलं तसंच सावलीला, म्हणून सावलीबद्दल काहीतरी वाटायला लागलं. पण एक लक्षात घे, माझं सावलीवर अजिबात प्रेम नाही. हां, तिच्याबद्दल मला वेगळ्या भावना आहे, पण प्रेम नाही. आता देवा पण फक्त ऐकत राहतो. तेवढ्यात घोरपडे येऊन सांगतो, सर, रात्री एका 20 वर्षाच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला. सारंग म्हणतो, सावली तर नसेल ना? आता सगळेच पळतात. तिथे गेल्यानंतर गाडीवाला बसलेला असतो. सारंग काही न विचारता त्याला खूप मारायला लागतो. आता सगळेच सारंगला पकडतात. देवा म्हणतो, सारंग स्वतःला आवर. त्या ड्रायव्हरला फोटो दाखवत म्हणतो, ही मुलगी होती का रात्री? तो फोटो बघून म्हणतो, हो सर, हीच मुलगी होती. सारंग त्याला मारत म्हणतो, काय केलं सावलीसोबत? कुठे आहे सावली? देवा म्हणतो, खरं खरं सांगायचा. ड्रायव्हर म्हणतो, रात्री ही मुलगी मला दिसलीच नाही, अचानक गाडीसमोर आली, मग माझ्याकडून तिला धडक बसली. सारंग पुन्हा मारत म्हणतो, मग काय केलं? तो ड्रायव्हर म्हणतो, आम्ही दोघांनी पकडली आणि नदीत टाकली. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या सगदेकडे जाते आणि म्हणते, तू नोकर आहेस ना माझा? हे विसरू नको, मी तुला कामावर ठेवलं आणि एका नोकराने जे सांगितलं ना तेच करायचं. तुझी हिंमत कशी झाली घरी राहायची? पहिले तू नोकर होता आणि सारंगने तुला मॅनेजर केला, याचा अर्थ तू कसा पण वागशील? सखदेव म्हणतो, अहो साऊ गायब झाली म्हणून मी थांबलो. ऐश्वर्या म्हणते, त्या मुलीशी आमचा काही संबंध नाही, तू कामावर यायचं म्हणजे यायचं. ती सखदेवला खूप टाकून बोलते. तिथे उभं राहून एक बाई ऐकत असते. ती आता ऐश्वर्याकडे म्हणते, ओ तुम्हाला माणुसकी आहे की नाही? ऐश्वर्या म्हणते, ए हॅलो, कोण आहेस तू? आणि हा माझा नोकर आहे, मी काहीही बोलेल. ती बाई म्हणते, हो का? अगं बाई, मग बरोबर बोलताय तुम्ही.
सखदेवला म्हणतो, कशाला कामाला जातो रे? यांच्या कंपनीमध्ये यांनाच काम करू दे. ह्या कंपनीत काम करतील, घरी काम करतील, बागेत काम करतील, मग काय जेवढा नफा होईल ह्याच घेतील. काय हो, करा तुम्ही काम, जा जा जा, यांच्या नका नादी लागू. ऐश्वर्या निघून जाते. ती सखदेवला म्हणते, अशा लोकांची तर का काम करताय? सखदेव म्हणतो, काही शिक्षण नसताना त्यांनी मला नोकरी दिली, त्यांचे खूप उपकार आहेत. ती बाई म्हणते, मग शिका, आत्ता शिका. अहो शिक्षणाला काही वय नसतं. ते आता सखदेवला व्यवस्थित समजावून सांगते आणि म्हणते, शिकाल ना? तो आता मान हलवतो. इकडे साऊ काही शुद्धीवर येत नाही. आता दोघंही नवरा बायको विठ्ठलासमोर बसतात आणि धावा करतात. देवा सांगतो, घोरपडे सगळं नदीचं पात्र चेक करा. तो आता घोरपडेला एक एक गोष्टी सांगत असतो. तो आणि सारंग पोलीस स्टेशनला येतात आणि घोरपडेचा फोन येतो, सर सगळं नदीपात्र चेक केलं पण सावली कुठेही सापडली नाही. सारंग म्हणतो, सापडली नाही? देवा आता काय करायचं? सावली बरी असेल ना? देवा बोट करत म्हणतो, माझ्या बहिणीला काही होणार नाही. आणि सारंग, सावली सापडल्याशिवाय माझी टीम मागे येणारच नाही. सारंग म्हणतो, देवा सापडेल ना सावली? देवा म्हणतो, सापडेल म्हणजे सापडेल. आणि सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, आमचा एक नियम आहे, जोपर्यंत बॉडी सापडत नाही तोपर्यंत त्या माणसाला शोधत राहायचं. आसमी येते म्हणते, मॉम तुम्ही सारंगला का टाईम दिला? तिलोत्तमा म्हणते, तुम्हाला शिकू नको, मी सारंगला 2 दिवसाचा टाईम दिला. जर त्या 2 दिवसात त्यांनी सिद्ध नाही केलं तर मी कंप्लेंट करणार. ती आता निघून जाते. आसमी तोऱ्यात म्हणते, ऐश्वर्या मॅडम तुम्ही तिलोत्तमा मॅडमला का नाही तक्रार करायला लावली? ऐश्वर्या म्हणते, कसली तक्रार करायची? ती म्हणते, सावलीने चोरी केली. ऐश्वर्या म्हणते, केली का चोरी? हे बघ आसमी, तो देवा आहे हे विसरू नकोस. त्याने जर तपास सुरू केला ना तर आपली हालत वाईट होईल. आणि आता हे सगळं प्रकरण तिलोत्तमाने हातात घेतलं ना, तिलाच हँडल करू दे. आसमी म्हणते, 2 दिवसात ती मुलगी घरी आली तर? ऐश्वर्या म्हणते, नाही येणार. आसमी म्हणते, तुम्ही कसं सांगू शकता? ऐश्वर्या म्हणते, कारण काल रात्रीच त्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला. जगन्नाथ सावलीची कुंडली बघतो आणि त्याला कळून चुकतं की सावलीच्या जीवाला धोका आहे. अलका म्हणते, तुम्ही काहीतरी करा ना. जगन्नाथ म्हणतो, करावंच लागणार. तो आता सावलीची कुंडली बदलण्यासाठी प्रयत्न सुरू करतो. तुम्हाला काय वाटतं, तो ॲक्सिडेंट ऐश्वर्यानेच घडवून आणला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.